मनमोहना मनमोहना मेरो मनमोहना मनमोहना आयो नहीं आयो नहीं.
वृंदे, मी माझ्या गुरुजवळ इच्छा व्यक्त केली की स्वयंवर म्हणजे काय असतं, ते कसं केलं जातं, ते काय असतं, आणि ते पाहण्यासाठी मला माझे गुरुदेव म्हणजेच नारद मुनी त्यांनी तुझ्या स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी घेऊन गेले. स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी मी साऱ्या मंडपाचं निरीक्षण करत होतो, पण अचानक तुला काय झालं कुणास ठाऊक, तू माझ्याजवळ आलीस आणि तुझ्या असलेली हस्ती असलेली वरमाला माझ्या कंठी धारण केली.
स्वामी, हे काही अकस्मात घडलं नाही. माझे पिताश्री कालनेमी महाराज यांची मी ज्येष्ठ कन्या आणि माझ्या इच्छेनुसारच त्यांनी स्वयंवर रचला आणि त्या स्वयंवरात देशी विदेशी राज्यकर्ते राजकुमारांना आमंत्रित केलं. पण माझ्या मनाची द्विधा अवस्था झाली आणि मी मनोमनी माझ्या इष्ट देवतेची याचना केली. हे देवते, या राज दरबारात या स्वयंवराच्या ठिकाणी अनेक राजकर्ते आहेत, पण माझ्या मनाची इच्छा होत नाही की माझ्या मनाचा कौल होत नाही की कुठच्या राजकर्त्याच्या हात गळ्यात वरमाला अर्पून मी त्याला आपला जीवनसाथी म्हणून निवडावं. आणि त्याच वेळी माझ्या इष्ट देवतेनं मला प्रेरणा दिली की हे वृंदे, या राजदरबारात जलधर नावाचा एक पुरुष आहे, त्या पुरुषाच्या गळ्यात तू वरमाला अर्पण कर.
हे वृंदे, पण माझं लक्ष तुझ्याजवळ नव्हतं, माझं लक्ष होतं तुझ्या पिताजींजवळ. मी त्यांचं निरीक्षण केलं, त्यांच्या एका डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहत होते तर दुसऱ्या डोळ्यातून दुःखाचे अश्रू वाहत होते. ते निराश झालेले होते. त्यांना वाटत होतं की सुख सौंदर्यात लोळणारी आपली कन्या एका भडंग भिकाऱ्याला आपला जीवनसाथी म्हणून निवडते आहे. मी त्यांच्याजवळ गेलो, त्यांचा आशीर्वाद घेतला. मी त्यांना म्हणालो, चिंता करू नका, माझ्याजवळ सत्ता नाही, संपत्ती नाही, वैभव नाही, पण जर का वेळ आली असेल साऱ्या त्रैलोक्यावर राज्य करण्याची धमक या जलधरामध्ये आहे. हे ऐकताच त्यांचं मन समाधानी झालं.
पण माझ्या पिताश्रीने इच्छा व्यक्त केली की तुम्ही काय मागा सांगाल ते मागा, मी आपणास द्यायला तयार आहे, पण आपण त्यास नकार दिला.
नाही, जे काय मिळवायचं असेल ते स्वतःच्या सामर्थ्यावर हिंमत या जलधरामध्ये आहे.
अगदी बरोबर.
पण ते मार्गात येत असताना तू अनेक प्रश्नांचा भडीमार माझ्यावर केलास. आपलं राहण्याचं स्थान, आपली पुरती ओळख करूनच आपण इथपर्यंत आलोय. पहा, हा अफाट सागर, ह्या अफाट मोठमोठ्या लाटा आपल्या स्वागतासाठी उभ्या आहेत. वृंदे, माथ्यावर असलेला सूर्यनारायण, पाळीत तापलेली वाळवंट आणि सभोवताली पसरलेला हा महासागर यांना साक्षी ठेवून सांगतोय, भरोशाच्या शब्दावर सांगतोय, माग काय हवे ते माग. सांग प्रिये तुझा
काय हवे सांग प्रिये तुझ, काय हवे सांग प्रिये तुझ, काय हवे मम हृदयाची तुझ स्वामी, मम हृदया तुझ स्वामी,
काय हवे तुझ सांग नवे, माग पाहिजे असेल ते माग. काय हवे तुझ सांग नवे, सांग प्रिये
तुझ काय हवे सांग प्रिये तुझ, काय हवे सांग प्रिये तुझ, काय हवे.
तेजाची देवता तेजाची तेजाची देवता वीरश्रीची समुद्र माता, वीरश्रीची समुद्र, वीरश्रीची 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 समुद्र माता, होईना मी ग त्रिभुवन पालक, होईना मी ग त्रिभुवन पालक, असशी वीर
माझी पण तीच इच्छा आहे.
सांग प्रिये तुझ काय हवे सांग प्रिये,
काय हवे,
सांग प्रिये तुझ
काय हवे
तुझ
काय हवे तुझ सांग नवे, काय हवे तुझ सांग नवे.
हे प्रभू, स्वामी, अगदी काही क्षणापूर्वी आपला विवाह संपन्न झाला आणि आपण मोठ्या उदार मनानं मला विचारला की प्रिये, तुला काय हवं ते माग, या क्षणी मी तुला ते देऊ शकतो. पण स्वामी, मी तुमच्याशी विवाह केला यातच माझं सर्वस्व आलं. मला तुमच्याजवळ आणखी काहीच अपेक्षा नाही, कारण माझ्या हृदय मंदिरात मी आपल्याच देवतेची पूजा करते.
वृंदे, आपण इथपर्यंत आलोय ते माझे पिताश्री सागर देवता यांचा आशीर्वाद घेण्यासाठी. मग प्रथमतः पिताजींचा आशीर्वाद घेऊया, हेच खरं.
पप्पा
पण तत्पूर्वी माझी प्रेमभावना आपल्याजवळ व्यक्त करावी.
पैसे देऊन जात रे मा, पैसे देऊन कोणत्या नाव सांगतलो?
तुम्ही प्रीतीचे दैवत माझे,
तुम्ही प्रीतीचे दैवत माझे, नाते मुझे लिंगायुगाचे, नाते मुझे लिंगायुगाचे,
काय करता का?
दैवत माझे, दैवत माझे,
1000 रुपये.
स्वामी, मी माझी प्रीती तुमच्याजवळ व्यक्त केली, आणखी मला तुमच्याकडून काहीच नको. आणि आपण म्हणत होता की आपल्या पिताश्रींचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण इथं आलो आहोत. आपण ज्येष्ठांचे आशीर्वाद सर्वप्रथम घेऊ.
मग उशीर कशाला, ज्या कार्यासाठी आलोय त्या तत्पर. हे पिताश्री, एवढे दिवस तुमचा हा जलधर एकटा होता, पण यावेळी आम्ही उभयता तुमच्या आशीर्वादासाठी नतमस्तक होतोय. आशीर्वाद द्यावा.
नाट्यरसिको, एक दर्दी नाट्यरसिक आणि एक ज्येष्ठ नाट्य कलाकार, मोर्लेगावचे सुपुत्र माननीय श्री गोविंद भदिगवस यांनी माझ्या अल्पशा कलागुणांचा गौरव करण्याकरिता हे 50 रुपयांचं बहुमोल असं पारितोषिक दिलेलं आहे. श्री शांतादुर्गा प्रासादिक नाट्य मंडळ मोर्ले आणि आमच्या संगीत साथीच्या वतीनं त्याचा स्वीकार.
तसेच नाट्यरसिको गोविंद गवस, गोविंद गवस आमचे मित्र यांनी आमच्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे 50 रुपयाचं लाख मोलाचं पारितोषिक दिले. शांतादुर्गा दशावतार नाट्य मंडळाच्या वतीने आणि आमच्या सातेरी आईला नतमस्तक होऊन या बक्षिसाचा स्वीकार करतो. वृंदे, उशीर न लावता वडिलांचा आशीर्वाद घेऊया.
हे माझ्या स्वसुर देवते, आपली स्नुषा ही वृंदा आपल्या चरणी नतमस्तक होते, नतमस्तक होते, नतमस्तक होते. आम्हास मोठ्या अंतःकरणानं आशीष वचन द्या, आशीष वचन द्या ही विनंती. स्वामी, स्वामी, ते पहा, दोन तप्त मुले आपल्या दिशेने येत आहेत.
काय हा प्रताप?